बिजोरा येथील टोलनाक्याजवळ चारचाकी वाहन पलटी, चालक वाहक व चार जनावरे जखमी. महागाव तालुक्यातील बिजोरा येथील टोलनाक्याजवळ भरधाव वेगातील बोलेरो पिकअप वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने बोलेरो पिकअप चारचाकी वाहन पलटी झाले. या अपघातात चालक, वाहक व चार जनावरे जखमी झाल्याची घटना दिनांक सतरा ऑगस्टच्या रात्री एक वाजताच्या दरम्यान घडली. या प्रकरणी प्राप्त माहितीनुसार बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच बत्तीस जे अडतीस सत्तावन्नचा चालक वाहनामध्ये चार जनावरे घेऊन जात होता. दरम्यान बोलेरो पिकअप वाहन चालकाचे त्याचे ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालविल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन पलटी झाले. ही घटना महागाव तालुक्यातील बिजोरा येथील टोलनाक्याजवळ घडली. या अपघातात बोलेरो पिकअप वाहन चालक पंकज सुधाकर खाडे व एकोणतीस वर्ष राहणार पाचनगाव तालुका हिंगणघाट आणि त्याचा साथीदार वाहक व चार जनावरे जखमी झाले. अपघाताची माहिती महागाव पोलिसांना मिळताच महागाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी पोलीस शिपाई विष्णू सदाशिव काईट व तेहतीस वर्ष याने महागाव पोलिसात तक्रार दिली. त्या तक्रारीवरून महागाव पोलिसांनी चालक पंकज सुधाकर खाडे व एकोणतीस वर्ष राहणार पाचनगाव तालुका हिंगणघाट आणि इतर एकावर भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे पंचवीस अ, दोनशे एक्याऐंशी, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा पाच पाच अ नुसार गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.